नमस्कार, शिवशाहीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी एकदम झकास असा पदरची पैठणी घेऊन आलोय. पदर बघून घ्या पहिले. मी स्वतः अर्धा तास मन भरून बघत होतो. मोर पण आहे, राधाकृष्ण, बासरी वाजवताना कृष्ण, आणि एकदम अप्रतिम अशी डिझाईन पदराची, आणि कलर पण एकदम अप्रतिम आहे. सो पर्सनली माझा फेवरेट हा, सहसा कोणाचा फेवरेट नसतो पण माझा आहे. <laughs> हे बघा, अंगावर बघा कशी साडी दिसते. सो हे कॅटलॉग प्रमाणे आपण साडी बनवलंय आणि स्पेशल फक्त शिवशाहीकडेच आहे हे साड्या आणि शिवशाहीच्याच साड्या आहे, कारण की याच्या सगळ्या मुन्यापासून सगळं एकदम युनिक आहे आणि यात कलर एकशे बडकर एक आहे. सो तुम्ही हा बघितला, एक ब्ल्यू बघा, ब्ल्यू पण एकदम शब्दच नाही माझ्याकडे बोलायला. तुम्ही पदराची बारीक आहे बघा फक्त. या सर्व साड्या shivshahinetwork.com ह्या ऑनलाईन वेबसाईटवर मिळेल आणि आमच्या तिन्ही शॉपला ऑनलाईनची वेगळी साड्या आणि शॉपच्या वेगळ्या साड्या. सो आमच्या तिन्ही शॉपला, मुंबईच्या, सॉरी दादरच्या, ठाण्याच्या आणि वाशीच्या या तिन्ही शॉपला जुलै आणि ऑगस्ट हे 2 महिने सेल चालू आहे. भरपूर लोकांनी मला विचारलं, सर सेल कधी आहे शॉपचा? सो 2 महिने आता सेल चालू आहे. तुम्ही तिन्ही शॉपला भेट देऊ शकतात आणि सेलची मजा घेऊ शकतात. आता या साड्या सगळ्या ऑनलाईनच्या आहे, सो तुम्हाला ह्या ऑनलाईन वेबसाईटवरच खरेदी करायला मिळेल, शॉपमध्ये साड्या नाहीत विकायला. सो हा एक कलर बघा, त्याचा कपडा पण एकदम एकदम आता काय सांगू, एकदम मऊ आहे आणि एकदम छान आहे, एकदम अंगावर चापून बसतो. सो एक कलरवर तुम्ही विचार करू शकता, एकदम युनिक कलर आहे. तसंच काहीसा ब्ल्यू मध्ये हा जरा 2 शेड आहे ब्ल्यूचे, हा थोडा जांभळ्यामध्ये येतो आणि हा प्रॉपर ब्ल्यू मध्ये येतो. तुमच्या सगळ्यांचा आवडता ब्लॅक, ब्लॅक अँड सिल्वरचं कॉम्बिनेशन सगळ्यात बेस्ट आहे. मध्यंतरी खूप ट्रेंड होता ब्लॅक आणि सिल्वरचा. सो आता संक्रांतीपर्यंत ब्लॅक सिल्वर चालतच. सिल्वरच्या बुट्ट्या ऑल ओव्हर, मुनिया बॉर्डर सुद्धा इतकी अप्रतिम आहे, एकदम छोटे छोटे गोड असे मुनिया काढले. मुनिया म्हणजे झोपलेला पोपट, ही त्याची चोच आहे आणि पोपट आहे. सो अजून एक एकदम मस्त कलर, 7वा महिना असेल किंवा कुठला लक्ष्मीचा कार्यक्रम असेल, तुम्ही हा ग्रीन कलर, एकच मिनिट ओपन करून या सर्व साड्या तुम्हाला आपल्या शिवशाही नेटवर्कच्या साईटवर मिळेल. आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर लोक विचारतात का शिवशाही नेटवर्क ॲक्च्युली काय आहे. सो तुमचे कोणी फ्रेंड असाल शिवशाहीमध्ये त्यांना विचारा, ते पूर्णपणे तुम्हाला व्यवस्थित माहिती देतील. हा गुलाबी कलर एकदम किती पण याचा म्हणजे इतका भारी पॅटर्न काढलाय हा, तर मला असं वाटतं आजपर्यंत सगळ्यात बेस्ट पॅटर्न. पदरमुळे, पदर इतका छान आहे याचा, असं वाटतं बघतच राहावं. सो तुम्हाला कसा वाटला पदर कमेंटमध्ये नक्की करा. आणि हे कलर्स कॉम्बिनेशन तुम्हाला असं वाटत असेल की कलर कॉम्बिनेशन याच्यात कुठले बनवले पाहिजे, स्वतःचीच फॅक्टरी आपली, सो तुम्ही सांगा, आम्ही कलर कॉम्बिनेशन तुमच्या हिशोबाने पण बनवून देऊ. आणि खरेदी करायची असेल याची किंमत 2900 ते 3000च्या आसपास आहे. सो तुम्ही वेबसाईटवर जा, व्हिजिट करा. अजून भरपूरशा साड्या वेबसाईटवर आहे. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका फक्त. धन्यवाद.